जालना जिल्ह्यातील पारध या गावामध्ये असणारा एक भयंकर घटना घडलेली आहे. मराठवाड्यातली ही असणारी सात, त्याचा गुन्हा काय अजून कोणाला माहिती नाही, त्यांचा काय दोष आहे हेही अजून कळायला मार्ग नाही. परंतु त्याला विस्तवामध्ये उभं केलं, तेवढंच झालं नाही तर दुसऱ्या बाजूला लोखंडी रॉड जे आहेत ते गरम केले, त्याच्याने असताना त्याला चटके देण्यात आलेले आहेत आणि त्याला मारून टाकण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी होता. गावकरी तिथे उभे होते, पण कुठल्याही गावकऱ्याने मध्यस्थी केली नाही, तर त्याने व्हिडिओ केले आणि ते व्हिडिओ टाकल्यामुळे हे प्रकरण बाहेर पडलं अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध धनगर असा एक सुप्त संघर्ष चालला होता याची सगळ्यांना जाणीव होती, पण आता असणारा हा फिजिकल फॉर्ममध्ये यायला लागलाय अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाला आमची असणारी विनंती आहे की हा जो सामाजिक सलोखा महाराष्ट्रभर आहे त्याला कुठेतरी तडे जाताना दिसत आहे. मी दुर्दैव असं म्हणेन की OBCचे नेते जे आहेत, मग ते chagan Bhujabal असतील किंवा नवनाथ पडळकर असतील किंवा हाके आहेत किंवा pankjamunde आहेत आणि इतर जे आहेत, यांच्यापैकी कोणीही या झालेल्या घटनेकडे गांभीर्याने पाहायला तयार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे.
इलेक्शन आलं की आम्ही असणारं OBCचे कैवारी अशा रीतीने असणारं मिरवतात आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस अत्याचार होतो त्यावेळेस या धनगर समाजाला वाचवण्यासाठी OBCचे नेते येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पक्षाच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्या गावाला भेट दिली आहे, पोलिसांकडे कारवाईची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्या कारवाईमध्ये फक्त एकालाच आता पकडले अशी असणारी परिस्थिती आहे. या संदर्भातला असणारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असताना मी वेळ मागितलेली आहे. हे असताना अत्यंत गरीब धनगराचं कुटुंब आहे आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचं असणारं साह्य नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पक्षाचे कार्यकर्ते जेवढी मदत करतात तेवढी मदत त्या ठिकाणी आहे. जालना जिल्ह्यातली OBC संघटना जी आहे त्यांच्याशी काही जणांशी माझं असणारं बोलणं झालं. त्यांनी 6 तारखेला या प्रश्नावरती सर्व OBC सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांनी असणारा मोर्चा जालन्याला त्या ठिकाणी ठेवलेला आहे. शासनाला माझी असणारी विनंती आहे की याच्यातले जे दोषी आहेत त्या सर्वांनाच अटक झाली पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसरं, त्या गावामधले जे जे उपस्थित होते परंतु यांनी वाचवण्याची भूमिका घेतली नाही म्हणून त्या गावावरती सामूहिक दंड बसवला पाहिजे अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो आहोत. मानव अधिकार समिती जी आहे त्या मानव अधिकार समितीलाही आम्ही याची जाणीव करून देत आहोत. नवीन मानव अधिकार जे असणारे चेअरमन माजी न्यायाधीश हायकोर्टाचे बदर साहेब हे आता चार्ज घेतात आहेत अशी परिस्थिती आहे. त्यांनाही आम्ही असणाऱ्या ह्या संदर्भातलं आणि सूर्यवंशीच्या संदर्भातलं त्या ठिकाणी भेटणार आहोत. परंतु एकंदरीत दिसतंय की महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा जो आहे तो हळूहळू बिघडत चाललेला आहे आणि व्हायलन्स नुसती झाली तर मी समजू शकतो, पण व्हायलन्समध्ये क्रूरता आता आलेली आहे, ही सगळ्यात वाईट आहे. एखाद्याला तुम्ही मारून टाकलं ते रागाच्या भरात मारून टाकला असं त्या ठिकाणी होतं, परंतु ज्यावेळेस हलाल करून तुम्ही असताना ज्यावेळेस त्याला मारण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस ही क्रूरता अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि ह्या घातक क्रूरतेला शासनाने कशा पद्धतीने उत्तर द्यायचं, लोकांमधला सामाजिक सलोखा कशा रीतीने राहील हा त्या ठिकाणी पाहिला पाहिजे. आणि माझ्या press conference नंतर OBCचे नेते हे OBC समाजाला आम्ही तर आहोत त्यांच्याबरोबर, परंतु हेही तिथे भेट देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो. ते अजून कोणीही सांगायला तयार नाही आहे. ते अत्यंत गरीब कुटुंब आहे. जी जालन्याची टीम पाहायला गेली आणि त्या सगळ्या याच्यामध्ये गेली, त्यांचं असं म्हणणं आहे की यांचं आणि त्यांचं ज्यांनी मारलेला आहे मराठा समाजाचा व्यक्ती आहे तो, आणि त्याच्या भावाला सांगून त्यांनी असताना मारायला लावलं अशी परिस्थिती आहे. पण त्या दोघांचं काही भांडण नाही असं दिसायला तयार नाही आहे, म्हणजे काही दिसत नाही आहे. यांचं अगोदर काही भांडण झालं होतं का, तर अजिबात तेही दिसायला कुठे तयार नाही आहे. पण ह्याला टार्गेट करून तिथे असताना चटके दिलेत आणि विस्तवावरती उभं करण्याचा प्रयत्न झाला आहे, एवढं निश्चित. हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहेत आणि त्यांच्यावरती उपचार चालू.
त्यांच्या कालपासून फोटो व्हायरल होतात, त्यांना क्रूरतेने मारलं, हा मुद्दा तुम्ही याआधी उचललेला आहे. ही क्रूरता आता सातत्याने या सगळ्या घटनांमध्ये
हे सातत्याने आहे. मी असणारं ह्या क्रूरतेचं जे आहे त्या गावकऱ्यांनी जो फोटो काढलेला आहे, म्हणजे व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ मी असणारा आपल्या सगळ्यांना असणारा शेअर केलेला आहे. त्याच्यावरनं आपल्याला दिसेल की त्याला असणारं काय काय क्रूरतेने त्याला असणारं चटके दिल्या जात आहेत, हे एकंदरीत तिथे दिसतं.
गोष्टींच्या मागे पक्षाचे, राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील, मोठे नेते असतील, तर पदाधिकाऱ्यांना कुठेतरी त्याचा पाठबळ
ते आता उबाठा सेनेने त्यांना असताना पक्षात ठेवायचे की न ठेवायचा त्यांचा प्रश्न आहे. नॉर्मल कारवाई असणारी अशी असते की अशा असणाऱ्या व्यक्तीला ताबडतोब पक्षातून बडतर्फ केलं जातं. सेनेकडून बडतर्फ होणार नसेल, म्हणजे उबाठा सेनेकडून बडतर्फ होणार नसेल तर हेच ग्राह्य धरलं जातं की त्यांनी असणारं इन्स्ट्रक्शन दिले आणि त्यांच्या इन्स्ट्रक्शनवरती त्याला मारले, अशी असणारी परिस्थिती आहे. पण ते का मारले हे सुद्धा उबाठा सेनेने सांगावं.
मात्र आज तो राजीनामा झाला. सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही.
ते मी मागेही म्हणालो होतो की FIR जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणाकोणाचं इन्व्हॉल्वमेंट आहे हे दिसणार नाही. आत्ता त्याच्यामध्ये असणारं जी माझ्याकडे थोडीफार जी माहिती आहे त्याच्यामध्ये अर्धा तास अगोदर कोणाचं तरी धनंजय मुंडेशी बोलणं झाले असं संभाषण पोलिसांच्या रेकॉर्डला आहे. हे जर रेकॉर्डला असेल तर मुख्यमंत्री अडचणीत आहे हे आपण असणारं लक्षात घ्या. हे प्रकरण सेन्सिटिव्ह आहे आणि जोपर्यंत कोर्टात जात नाही तोपर्यंत ते एक्झिक्युटिव्हच्या हातात असतं. आता एक्झिक्युटिव्हचा हेड म्हटला तर मुख्यमंत्री हा एक्झिक्युटिव्हचा हेड आहे. त्याच्यामुळे दोन गोष्टी आहेत. एक, तर हा रेकॉर्ड मुख्यमंत्र्यापर्यंत पोचला का? तर मुख्यमंत्र्यापुढे पोचला नसेल तर ज्या अधिकाऱ्यांनी पोचवला नाही त्याला निलंबित केलं पाहिजे ताबडतोब आणि त्याला डिसमिस केलं पाहिजे, कारण त्यांनी त्याची ड्युटी केली. दुसरं, हा जर रिपोर्ट गेला असेल तर मग माझं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री जे आहेत यांच्याच रोलबद्दल असणारा मग शंका सुरुवात होते अशी परिस्थिती. त्यांना खरं बाहेर येऊ द्यायचं नव्हतं की त्यांना असणारा मुंडे यांना, धनंजय मुंडे यांना असणारा प्रोटेक्ट करायचं होतं, हा मला वाटतं त्याच्यातला प्रश्न शिल्लक राहतो. सभागृह चाललेला आहे, माझा अंदाज असा आहे की ते हा प्रश्न उचलला गेला पाहिजे असं मला स्वतःला असं वाटतंय. परंतु आजच्या दिवसामध्ये वेगळाच कुठला तरी प्रश्न त्या ठिकाणी गाजतोय असं मला एकंदरीत दिसतंय.
आणि त्यामुळे उद्या आपण असणारं गृहीत धरू की विधानसभेमध्ये देशमुखाबद्दलचं असणारं विधान केलं जाईल आणि त्यावेळेस हा प्रश्न नेमका विचारला जाईल की इन्क्वायरी ऑफिसर जो आहे त्या इन्क्वायरी ऑफिसरने वरच्या अधिकाऱ्यांना हे जे संभाषण झालेलं आहे अर्धा तास अगोदर, काय संभाषण आहे कोणाला माहिती नाही आहे, ते संभाषण झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचली की न पोचली हे उद्या मला वाटतं सभागृहामध्ये कोणी कुठल्या तरी आमदारांनी विचारलं आणि त्यांनी जर उत्तर दिलं तर मग आपल्या लक्षात येईल की ती माहिती दिली की न दिली आणि त्याच्यानंतर मग पुढचे प्रश्न उपस्थित राहतात अशी परिस्थिती.
चार्जशीट दाखल झालेली आहे. चार्जशीटमध्ये धनंजय मुंडे यांना कुठेही सहआरोपी केलं नाही. वकील म्हणून यासाठी काय प्रक्रिया असेल?
ते नाही असे जो मी मागे म्हणालो होतो आणि आजही म्हणतोय ते की जोपर्यंत तुमच्याकडे एव्हिडन्स नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाही सहआरोपी करू शकत नाही. आत्ताचं सुद्धा मी जे म्हणालो की अर्धा तास अगोदरच्या याच्यामधलं जे काही संभाषण आहे त्या संभाषणामध्ये काही वाक्य आहेत का, काही शब्द आहेत का की ज्याच्यातून मुंडे असे असताना म्हणतात आहेत की अमुक अमुक करा, असं काहीच नसेल आणि नॉर्मल कॉन्व्हर्सेशन असेल ते, तर तुम्हाला असं ते नॉर्मल कॉन्व्हर्सेशनच्या ह्याच्या खाली धरून त्यांना कल्पना नाही याची तुम्हाला ग्राह्य धरावं लागतं.
खंडणी प्रकरणात मात्र या सगळ्या संदर्भात बैठक धनंजय मुंडे यांचे शासकीय निवासस्थानी झालं असं थेट आरोप आहे. त्यामुळे त्या प्रकरणावरून धनंजय मुंडे
ते थेट आरोप हा वेगळा, आरोप हा वेगळा, पण त्याचा पुरावा हा वेगळा. पुरावा असल्याशिवाय तुम्ही चार्जशीटमध्ये नाव जरी घातलं, धरून चाला की माझं असणारं कुठल्या तरी असणारं एका चार्जशीटमध्ये नाव आहे, पण त्या चार्जशीटमध्ये माझ्या संदर्भातलं कुठलाही पुरावा नसेल तर मी एक डिस्चार्जचा अर्ज त्या ठिकाणी कोर्टाला मागतो की माझा असणारा आहे, आणि तिथून मोकळं झाल्यानंतर मग आयोग आणि ज्यांनी माझं नाव दिलं या दोघांना मी असणारा फॉल्स एव्हिडन्स आणि फॉल्स हे करण्यासाठी पुन्हा मी जेलमध्ये टाकू शकतो त्यांना.
पुरावे असणे गरजेचं आहे. सध्या अनेक जणांना ते माहिती नाही. मात्र जे चौऱ्याऐंशी पैसे तुमच्याकडून सध्या राजकारण केलं, कुठे ना कुठे राजकीय हस्तक्षेप नव्हता असं सांगण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्ष, त्यामुळे सत्ताधारी पक्ष अशा प्रकारचे पुरावे समोर आले आणि त्यांनी कारवाई होईल, काय वाटतं?
ते आता अर्ध्या तासाचं संभाषण आलेलं आहे, तेव्हा मी असताना समजतोय की निकम साहेबांची नेमणूक झालेली आहे याची सरकारी वकील म्हणून. तेव्हा पहिलं काम असणारं निकमांचं हे राहील की हा जो संभाषण आहे की जे रेकॉर्डला जोडलेलं नाही ते संभाषण कोर्टामार्फत मागून घेणं आणि त्याचं तपासून गरज असेल तर मग कोर्टालाच सांगणं की FIR बरोबर हे जोडा, हे निकम साहेब कधी कधी त्या ठिकाणी करू शकतात.
राज्य सरकार या सगळ्या संदर्भात गंभीर नाही, राज्य सरकारला पाठिंबा असल्यामुळे
तुम्ही जे पेरता तेच उगवता असं म्हणतात. तुम्ही धार्मिक नफरता ही पेरली, द्वेष हा पेरलात, आता ते उगवताना आपल्याला दिसतं. आता ते कशा प्रकारचं, ज्याला इंग्रजी शब्द मॅनिफेस्ट आपण म्हणतो, की कशा पद्धतीने ते प्रकट होईल हे तुम्हाला सांगता येत. आपल्या इथला जो सगळ्यात साधा सोपा मार्ग जो आहे तो जातीय दंगलीमध्ये आणि जातीय द्वेषामध्ये आपल्याला तो दिसतो.
या प्रकरणासंदर्भात सातत्याने त्या प्रकरणात आता काय नेमकं पोलिसांना बरंचसं कळल्यानंतर त्यामध्ये अपडेट करतात. आता नेमकं
जुना कायदा याच्या बाबतीत काहीतरी स्पष्टता होती. नवीन कायदा आता जो क्रिमिनल प्रोसिजर कोड नवीन भारतीय जनसंहिता म्हणून असं जे काढण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये अर्धवट आहे. पूर्वी तरी एक असं होतं की अशा कस्टोडियल डेथच्या मॅटर हे पोलीस इन्क्वायरी न करता मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी आणि मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली तरी ह्युमन राईट कमिशननी इन्क्वायरी करावी किंवा ह्युमन राईट कमिशन इन्क्वायरी करताना त्याच्यात दोन अँगलने इन्क्वायरी करते. एक, खरंच कस्टोडियल डेथ आहे का, कस्टोडियल डेथ असेल तर क्रिमिनल साईड कशा रीतीने आपण गेलं पाहिजे हे असणारं बघतं, आणि दुसऱ्या बाजूला कॉम्पेन्सेशनची बाजूसुद्धा त्या ठिकाणी असणारं बघतं. अशी असणारी परिस्थिती आहे. नव्या कायद्यामध्ये ह्युमन राईट कमिशनला फार कमी रोल त्या ठिकाणी ठेवण्यात आले आणि म्हणून आता मॅजिस्ट्रेटचा रिपोर्ट आलेला आहे, ह्युमन राईट कमिशनचा अजून रिपोर्ट आला नाही, कारण का आत्ताच वन मॅन, आत्तापर्यंत वन मॅन कमिशन होतं, आता असणारा सभासद त्या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. त्याचं पुढे काय करावं हा मोठा प्रश्न आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये असं ह्युमन राईट कमिशनचे मेंबर जे होते त्यांना भेटलो. मी म्हटलं ॲटलिस्ट तुमची प्रक्रिया तरी सुरुवात करा, किंवा त्यांनी आज माझ्या अंदाजानं नोटीस काढून सगळ्यांना बोलवतो, त्यांचं म्हणणं असणारं ऐकतो, म्हणजे कमिशन ऐकून घे आणि नंतर कमिशन आपलं असणारं डायरेक्शन SPला देईल की पुढच्या काय करायचं अशी असणारी परिस्थिती. माझ्या अंदाजानं इथं कायद्याचा लॅक्युना आहे आणि कायद्याचा लॅक्युना असल्यामुळे आम्ही असताना आज त्या ह्याच्यावरती बसतो आणि एक रिट पिटिशन आम्ही असताना दाखल करून घेण्याचं चाललेलं आहे. ते हे शॉर्ट पॉईंटवरती की मॅजिस्ट्रेटचा जो कस्टोडियल रिपोर्ट जो आहे त्याला फायनल समजू नये, त्याच्यामध्ये इन्क्वायरी ऑफिसर एक बसवण्यात यावा की जो हायकोर्ट त्याला मॉनिटर करेल आणि FIR जी आहे ती FIR दाखल अजून FIR दाखल नाही, तेव्हा FIR दाखल करून त्याच्या इन्क्वायरीला सुरुवात करा.